चला तर आज आपण बनवणार आहोत छान असा रव्यापासून शिरा, म्हणजेच याला हिंदीमध्ये आपण म्हणू सुजी का हलवा. सो इथे आपण घेतलेलं आहे, इन्ग्रेडियंट घेतलेलं आहे, समथिंग डिफरंट आहे. आणि हा जो आहे तो एकदम जे जिम करतात किंवा ज्यांना असं वाटतं की आपल्याला पौष्टिक आहार पाहिजे आहे तर त्यांच्यासाठी खास आहे. तर आपण इथे घेतलेला आहे अक्रोड घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, ब्लॅक मनुके घेतलेले आहेत. त्यानंतर हे घेतलेलं आहे खारीक घेतलेले आहे, सॉरी खजूर घेतलेला आहे, त्यानंतर अंजीर घेतलेलं आहे आणि हे विलायची घेतलेली आहे. तसंच साखर घेतलेली आहे. साखर आपण चवीनुसार टाकणार, म्हणजे आपल्याला गोड किती करायचं आहे त्यानुसार आपण करणार. हा रवा घेतलेला आहे. हा रवा शुद्ध तुपामध्ये घरच्या गाईच्या तुपापासून बनवलेला आहे, त्यामध्ये आपण हे केलेलं आहे आणि हे तूप घेतलेलं आहे. तर आपण आता याला चालू करूया. आता आपण बनवायचं प्रोसेस. थोडासा गॅस हा मी आता मंद आचेवर करतोय, जेणेकरून व्यवस्थित बनेल असं. तर आपण एक चमचा हे तूप घेतलेलं आहे, अजून एक थोडंसं तूप टाकूया. आता आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, हे जे आपले सगळे इन्ग्रेडियंट जे आहेत ते सर्व आपण याच्यात एक एक करून मिक्स करून घेत आहोत. सगळे एकत्र टाकून देऊ. गॅस एकदम मंद आचेवरच केलेला आहे आपण. छान असा एकदम आपण त्याला म्हणतो ना की एक पौष्टिक जे आहे ते बनवत आहे. घरच्याच याच्यापासून जास्त काही इन्ग्रेडियंट आपण घेतलेले नाही आहेत. जे आपण रेग्युलर घरी छोटेसे घेऊन आलो ते एक 100-100 ग्रॅम जरी घेऊन आलो तर आरामशीर आपल्याला एक, जे आज संडे आहे तर संडेला दर आपल्या सुट्टीच्या दिवशी आपण याला प्लॅन करू शकतो. आज माझी सुट्टी आहे तर मी आज जस्ट समथिंग बनवत आहे, तसं तुम्ही बनवू शकता. चालू केलं. तर आपण आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकत आहोत. एक वाट ठीक आहे, लागेल तसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. ज्या आपला सुजीची किंवा रव्याची क्वांटिटी आहे त्यानुसार आपण याला हे करणार आहोत. ठीक आहे, थोडासा गॅस वाढवायचा, याला उकळी येऊ द्यायची आहे छान अशी. छान अशी उकळी फुटलेली आहे. तर आपण याच्यामध्ये थोडा गॅस कमी करून रवा टाकून घेऊ. रवा आपण चांगला असा तुपातून भाजलेला आहे, त्यामुळे याच्या गाठी वगैरे काही होणार नाही.
तर आता आपण याच्यामध्ये साखर टाकत आहोत. साखर जी आहे आपल्याला आपल्या टेस्टनुसार घ्यायची आहे, किती गोड करायचं आहे, काय कोणी डायबिटीजवाला आहे नाही आहे त्या हिशोबाने बघू शकता, पण एकदा खायला काय हरकत नाही आहे. तर याला आता आपण मंद आचेवर एक झाकून ठेवत आहोत, याच्यावर टोप ठेवत आहोत आणि ठेवत आहोत आणि मंद आचेवर करत आहोत, गॅस कमी केलेला आहे. तर जस्ट आपण आता बघत आहोत, तर एकदा प्रॉपर आपण हलवून घेतो. हे बघत आहोत आपला एकदम जो शिरा आहे खूप छान असा झालेला आहे. तर हे बघत आहात छान असा गरमागरम हा आपण बनवलेला आहे शिरा बनवलेला आहे, म्हणजे सुजीचा हलवा. कशा वाफा निघत आहेत गरम.